नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास भाग दोन यामधील धडा सतरावा गडकोटांचे आणि आरमाराचे व्यवस्थापन याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, सांगा पाहू. अ दुर्गांचे म्हणजेच गडकोटांचे किल्ल्यांचे महत्त्व सांगणारा ग्रंथ. उत्तर, दुर्गांचे म्हणजेच गडकोट किल्ल्यांचे महत्त्व सांगणारा ग्रंथ आज्ञापत्र. आ जलदुर्गांना असेही म्हणत. उत्तर, जलदुर्गांना असेही म्हणत जंजिरा. प्रश्न दोन, तुम्हाला काय वाटते ते सांगा. अ शिवछत्रपतींच्या भारतीय आरमाराचे जनक म्हणून उचित असा गौरव केला जातो. उत्तर, एक, सागरी किनाऱ्यांवर असणाऱ्या गावांची शत्रू लुटमार करत असे. तेथील लोकांचा छळ करत शिवरायांनी सागरी शत्रूंचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी स्वतंत्र आरमार निर्माण केले. दोन, आरमारामुळे शत्रूंचा स्वराज्याला होणारा त्रास कमी झाला. तीन, शिवरायांनी स्वतंत्र आरमाराची उभारणी करून त्यांच्या बळावर आपली सागरी हद्द निश्चित करून किनारपट्टीलगतच्या भागावर स्वामित्व प्रस्थापित केले. चार, मध्ययुगीन काळात शिवरायांनी उभे केलेले हे पहिले स्वकीय आरमार होते, म्हणून शिवछत्रपतींचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून उचित असा गौरव केला जातो. हा शिवरायांचे व्यवस्थापन कोणकोणत्या क्षेत्रात पाहायला मिळते? उत्तर, शिवरायांचे व्यवस्थापन सर्व क्षेत्रात पाहायला मिळते. गडकोटींची उभारणी, गडांचे व्यवस्थापन, गडकोटांच्या संरक्षणाची निश्चित व्यवस्था, प्रत्येक किल्ल्यावर किल्लेदार, सबनीस आणि कारखानीस यांसारख्या अधिकाऱ्यांची नेमणूक, तोफांची निगराणी, समुद्र किनाऱ्यावर प्रदेशाचे संरक्षण करण्यासाठी आरमाराची उभारणी, हेर खाते तसेच युद्धनीतीत गनिमी कावा यांसारखे सर्वच क्षेत्रात शिवरायांचे व्यवस्थापन दिसून येते. प्रश्न तीन, किल्ल्यावरील पुढील अधिकाऱ्यांची दोन कामे लिहा. अ किल्लेदार. एक, किल्ल्यांचे संरक्षण व कारभार करणे. दोन, सबनीस व कारखानीस यांना आज्ञा देणे. आ सबनीस. एक, गडावरील जमा खर्चाचा हिशोब ठेवणे. दोन, गडावरील आणि गडाखालील प्रजेकडून कराची वसुली करणे. ई कारखानीस. एक, गडावर राहणाऱ्या लोकांना धान्याचा व वस्तूंचा पुरवठा करणे. दोन, युद्धाच्या वेळी तोफांना, बंदुकांना लागणाऱ्या दारुगोळ्याची व्यवस्था करणे. प्रश्न चार, महाराष्ट्राच्या नकाशात आराखड्यात पुढील काही ठिकाणे दाखवा. अ सिंधुदुर्ग किल्ला, आ विजयदुर्ग, ई मुंबई आणि ई प्रतापगड. तर इथे उत्तर आहे, इथे महाराष्ट्राचा नकाशा दिलेला आहे आणि त्यामध्ये मुंबई, प्रतापगड, सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग ही ठिकाणे दाखवलेली आहेत.
प्रश्न पाच, छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यवस्थापन कौशल्यातील कोणती बाब तुम्हाला सर्वाधिक आवडली आणि या बाबीचा तुमच्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग कराल? तर उत्तर, सागरी शत्रूंचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी शिवरायांनी आरमाराची उभारणी केली. ही उभारणी करीत असताना आरमारी दलामध्ये विविध जाती धर्मांचे लोक त्यांनी समाविष्ट करून घेतले. ही गोष्ट मला सर्वात जास्त आवडली. दैनंदिन जीवनात कोणतेही काम करताना अडचण आल्यास मी सर्व जाती धर्मांच्या लोकांकडून मदत घेईल आणि संकटाच्या वेळी सर्व जाती धर्मांच्या लोकांना मदत करेन. जाती धर्मावरून भेदभाव करणार नाही. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राइब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.